दहेंद्री ठाणा येथील अतिसाराची लागण चौथ्या दिवशी आटोक्यात आली असून आरोग्य विभागामार्फत आरोग्य पथकातून घरोघरी आरोग्य कर्मचारीमार्फत सर्वेक्षण करून जलजन्य आजारविषयी जनजागृती करण्यात आली. गावातील सरपंच, गावकरी, गावातील युवक मंडळी, भूमिका पडियार तसेच आरोग्य कर्मचारी BM सरदार यांनी लोकनाट्यद्वारे गावातील लोकांना आदिवासी या स्थानिक जनजातीय भाषेमध्ये आरोग्य शिक्षणद्वारे भव्य प्रमाणात जनजागृती करून मार्गदर्शन करण्यात आले. जलजन्य साथरोग नियंत्रण व शुद्ध पाणी पूर्ण पुरवठा प्रतिबंधात्मक उपाययोजनेअंतर्गत शुद्ध पाणी पिण्याचे महत्त्व व अशुद्ध पाणी पिल्याने होणारे आजार याबाबत लोकांना मार्गदर्शन करण्यात आले. तसेच प्रथम पाणी उकळून थंड करून द्विपदरी कापडाने गाळून घेऊन पिण्याच्या भांड्यामध्ये भरणे आणि त्यानंतर सदर पाण्यामध्ये मेडिक्लोर, तुरटी किंवा जीवन ड्रॉपचा उपयोग करणे याबाबत लोकांना मार्गदर्शन करण्यात आले. गावातील युवकांनी आदींनी परिश्रम घेतले. Maruti Pathankar, The Sting Operation News, Chikhaldara.